जय हिंद मित्रांनो, मी pavaba patil आणि मित्रांनो तुमचं स्वागत आहे सैनिक math tricks YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, आजचा आपला जो टॉपिक आहे पोलीस भरतीसाठी आणि ज्या SSC GDच्या ज्या एक्झाम आहेत 10+च्या एक्झाम, त्यांच्यासाठी खूप महत्वाचा टॉपिक आहे. तो म्हणजे अपूर्णांकाचा लहान मोठेपणा. म्हणजे मित्रांनो, आपण अपूर्णांक आणि त्याचा लहान मोठा अपूर्णांक कसा ठरवतो तीच पद्धत आज आपण बघणार आहोत. तर चला तर मग आपण बघूया, एकदम बेसिक पासून सुरुवात करूया. मित्रांनो, तुम्हाला अंकरेषेपासून शिकवणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ खूप महत्वाचा आहे, तर व्हिडिओ पूर्णपणे बघा आणि अपूर्णांकाचा लहान मोठेपणा तुम्ही जीवनभर विसरणार नाही अशी ट्रिक आपण आज सांगणार आहे त्या व्हिडिओमध्ये. म्हणून ट्रिक बघण्यासाठी व्हिडिओ अवश्य बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, सर्वात बेसिक म्हणजे आपण अंकरेषा बघतो. तर बघा मित्रांनो, अंकरेषा म्हणजे अंक असतात आपले पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह अंक. तर बघा मित्रांनो, उजव्या साईडचे जे अंक असतात, उजव्या साईडचे अंक ते प्लस मध्ये असतात आणि मध्यस्थानी असतं शून्य, हा आहे शून्य. आता इकडे असते प्लस संख्या, +1, प्लस नाही लिहिलं तर चालतं, प्लस प्लस द्यायची गरज नाही, +2 प्लस +3 +4, प्लस चिन्ह दिलं नाही तर चालेल, पण निगेटिव्हला निगेटिव्ह चिन्ह द्यायचं. बघा, -1, -2, -3 आणि -4. बघा मित्रांनो, उजव्या साईडला अधिकच्या संख्या आहेत आणि डाव्या साईडला वजाच्या संख्या आहेत. मित्रांनो, जर तुम्हाला कोणी विचारलं तर मित्रांनो पोलीस भरतीमध्ये असा प्रश्न विचारला जातो. उदाहरणासाठी देतोय, पहिला प्रश्न देतो, अधिक 5, अधिक चिन्ह नाही दिलं तर सांगतो तुम्हाला, व वजा 5 यांच्यातील फरक किती? तर बघा मित्रांनो, एकदम सोपा प्रश्न आहे पण कन्फ्युजन करणारा प्रश्न आहे. अधिक 5 व वजा 5 यांच्यामधील फरक किती? तर बघा, तुम्हाला काय वाटेल, अधिक 5 आणि वजा 5 याच्यामधील फरक काय येतो, 5 येईल. पण मित्रांनो <clears throat> व्यवस्थित समजून बघा, अधिक 5 म्हणजे शून्यापासून 5 इकडं, शून्यापासून 5, शून्यापासून उजव्या साईडला 5, 1 2 3 4 5, अधिक 5 व वजा 5, 1 2 3 4 5, इथून तर म्हणजे वजा 5 पासून तर अधिक 5 पर्यंतचा फरक किती? तर बघा वजा 5 आणि अधिक 5 किंवा अधिक 5 किंवा वजा 5 यांच्यातील फरक मित्रांनो आहे 10. तर बघा मित्रांनो कसा, तर इथून जर उजव्या साईडने जर मोजले मित्रांनो प्लसच्या संख्या आहेत, हे 5 आणि हे 5, 5 प्लस 5 किती झाले 10. म्हणजे अधिक 5 व वजा 5 यांच्यातील फरक किती आला मित्रांनो 10. तर मित्रांनो आपण बेसिक समजून घेऊया अगोदर. बघा मित्रांनो उजव्या साईडला प्लस संख्या आहेत आणि डाव्या साईडला मायनस संख्या आहेत. मित्रांनो जर -1, -2, -3, -4 आणि -5 जेवढी संख्या वजा असेल, जेवढी मोठ्यात मोठी संख्या वजा चिन्ह असेल ती तेवढ्यात लहानात लहान संख्या असते. मित्रांनो बघा तुम्हाला एक समजावून सांगतो उदाहरण. मित्रांनो हा टॉपिक खूप महत्वाचा आहे, पोलीस भरतीसाठी 100% प्रश्न येणार आहे. तर बघा मित्रांनो तुम्हाला जर सांगितलं मी 5 वजा 5, बघा मित्रांनो व्यवस्थित बघू, 5 वजा 5 6 वजा 6 वजा 7, चार संख्या घेऊ आपण, 5 वजा 5 6 आणि वजा 6. तर बघा ही दुसरी संख्या घेऊ, 5 आणि वजा 5 मधून सर्वात मोठी संख्या कोणती? तर बघा 5 आणि वजा 5 मधली मोठ्यात मोठी संख्या काय आहे? 5 आहे. 5 म्हणजे तुमच्याकडे 5 रुपये आहेत, वजा 5 म्हणजे तुमच्याकडे काय आहे? 5 रुपये कर्ज आहे. या सर्वात मोठी संख्या म्हणजे 5 आणि याच्यात जर सांगितले 6 आणि वजा 6 मध्ये सर्वात लहान संख्या आहे वजा 6. ही मित्रांनो ही संख्या शून्यापेक्षा लहान आहे. बघा वजा चिन्हाची जी संख्या असते ती शून्यापेक्षा लहान असते. बघा शून्य मध्यस्थानी असतं म्हणजे न्यूट्रल मानतो आपण, शून्य ही न्यूट्रल आहे, मध्यस्थानी मानतो, शून्यापेक्षा ही संख्या लहान आहे. तर बघा जी संख्या वजा असते ती शून्यापेक्षाही तिची किंमत कमी असते आणि जी संख्या प्लस मध्ये ती तर ऑलरेडी शून्यापेक्षा प्लस जास्तच असते तिची संख्या, पण जी संख्या लहान मायनस चिन्ह असतं ती संख्या शून्यापेक्षाही लहान असते. तर बघा मित्रांनो अशा आपण याला म्हणतो संख्या रेषा. आपल्याला लहानपणी बेसिक साठी शिकवलं जायचं संख्या रेषा. मित्रांनो संख्या रेषेचं ज्ञान घेणे खूप महत्वाचं आहे, कारण हेच बेसिक आहे लहान मोठेपणा सर्व ठरवण्यासाठी. जर तुम्हाला हेच माहिती नसेल वजा 5 मोठा की 0 मोठा, तर काय फायदा याचा? बघा वजा 5 मोठा की 0 मोठा, मित्रांनो याच्यामध्ये 0 मोठा आहे. बघा तुमच्याकडे एकही रुपया नाही, याचं सांगतो मी समजावून. 0 का मोठा इथं? तुमच्याकडे एकही रुपया नसेल तरी चालेल, पण तुम्ही श्रीमंत आहेत. पण तुमच्याकडे जरी 5 रुपये कर्ज आहे म्हणजे वजा 5, तुम्ही कर्जबाजारी आहेत. बघा म्हणून इथे काय आहे, 0 मोठा आहे. अशा परिस्थितीने काय येतो, 0 मोठा येतो, म्हणजे 0 मध्यस्थानी आणि वजा 5 इकडं, म्हणजे वजा 5 म्हणजे तुमच्याकडे 5 रुपये कर्ज आहे. अशा पद्धतीने सर मित्रांनो आपण समजून घेऊया. आणि मित्रांनो आपण दोन टॉपिक घेऊया.
अपूर्णांकाचा लहान मोठेपणाचा, ते व्यवस्थितपणे समजावून घेऊया. तर बघा मित्रांनो, पहिला टॉपिक आहे आपला अपूर्णांकाचा लहान मोठेपणा ठरवण्याचा, छेद समान असल्यास. बघा मित्रांनो, जर छेद समान असेल, बघा पहिलं उदाहरण घेऊया आपण, 5/8, 9/8, 7/8, 12/8. बघा मित्रांनो, जर छेद समान असेल तर बघा छेद समान असेल, ज्या संख्येचा छेद समान, व्यवस्थित बघा, ज्या संख्येचा छेद समान त्या संख्येचा जर अंश मोठा, बघा अंश मोठा तर ती संख्या सर्वात मोठी असते. तर बघा मित्रांनो, ते व्यवस्थितपणे लक्ष द्या, छेद जर समान असेल अशा परिस्थितीमध्ये ज्या संख्येचा अंश मोठा ती सर्वात मोठी संख्या असते, म्हणजे तो सर्वात मोठा अपूर्णांक असतो. आणि ज्या संख्येचा अंश सर्वात लहान ती संख्या म्हणजे काय आहे 5, 5 9 7 12, सर्वात मोठी संख्या काय 12 आहे, म्हणून ही काय मोठा अपूर्णांक आहे, मोठी, ही काय सर्वात मोठी संख्या आहे. आणि ज्या संख्येचा अंश लहान ती संख्या छेद समान असताना कंडिशन आहे, ती संख्या काय असते म्हणजे लहान अपूर्णांक असतो, म्हणजे लहान अपूर्णांक. तर बघा इथं सर्वात लहान अपूर्णांक 5/8 आहे, सर्वात मोठा म्हणजे 12/8. परत एक वेळेस लक्षात सांगतो मित्रांनो, ज्या संख्येला छेद समान असेल आणि त्या संख्येचा जर अंश सर्वात मोठा असेल ती सर्वात मोठी संख्या, आणि ज्या संख्येचा अंश सर्वात लहान असेल ती सर्वात लहान संख्या किंवा सर्वात लहान अपूर्णांक. मित्रांनो दुसरी कंडिशन बघूया आपण, अंश समान असताना, अंश समान असताना बघा मित्रांनो, अंश जर समान असेल, कोणत्याही संख्येचा जर अंश समान असेल त्याला कशा पद्धतीने सोडवतो आपण. पहिलं उदाहरण घेऊया, 8/12, आपण 8 आहे, अंश समान म्हणजे 8, 8/11, 8/13, 8/9. बघा मित्रांनो, अंश जर समान असेल तर बघा मित्रांनो, जर अंश समान असेल, ज्या संख्येचा छेद सर्वात लहान असतो. बघा मित्रांनो, अंश जर समान असेल, बघा 8 8 8 8, आणि ज्या संख्येचा छेद सर्वात लहान असेल ती सर्वात मोठी संख्या. फक्त या दोनच गोष्टी लक्षात ठेवा मित्रांनो, छेद समान असल्यास आणि अंश समान असताना. ठीक आहे, अंश समान असल्यास किंवा अंश समान असताना. बघा मित्रांनो, अंश जर समान असेल, ज्या संख्येचा छेद सर्वात लहान ती सर्वात मोठी संख्या. ही काय आहे? मोठी. आणि ज्या संख्येचा छेद सर्वात मोठा, इथं 12 11 13 9 यांच्यापैकी काय आहे? 13 मोठा आहे, ती सर्वात लहान संख्या. ही काय मग 8/13 लहान. तर बघा मित्रांनो, अशा पद्धतीनुसार आपण सोडवतो. अंश समान असताना ज्या संख्येचा छेद लहान ती सर्वात मोठी संख्या असते आणि ज्या संख्येचा छेद सर्वात मोठा ती सर्वात लहान संख्या असते. म्हणजे मित्रांनो, याचा रिझन सांगतो तुम्हाला. 8चे 9 भाग केले, फक्त 9 तुकडे केले 8चे, आणि 8चे 13 तुकडे केले. 13 तुकडे म्हणजे तुकडे जास्त होत आहे, 8चे 13 होत आहे आणि इथं किती होत आहे? 9 होत आहे, इथं 11 होत आहे, इथं 12 होत आहे. म्हणजे सर्वांपेक्षा कमी 8/9 म्हणजे 9 तुकडे होत आहे 8चे. म्हणजे अंश समान असताना ज्या संख्येचे कमी तुकडे होतात ती सर्वात मोठी संख्या आणि ज्या संख्येचे जास्तीत जास्त तुकडे होतात ती सर्वात लहान संख्या. मित्रांनो, ही अशी आपली एक ट्रिक आहे. आणि मित्रांनो, ही ट्रिक तर तुम्ही एकदम सोप्या पद्धतीनुसार तुम्ही सोडून घेणार, ही ट्रिक तर कोणालाही माहिती आहे. आता मित्रांनो, कंडिशन मात्र वेगळी आहे मित्रांनो. आता बघा, आपण एक उदाहरण घेऊया मित्रांनो. जर कंडिशन अशी आली, जर अंश पण समान नसेल आणि छेदही समान नसेल, तर बघा अंश आणि छेद दोघंही समान नसताना तर कोणत्या कंडिशन मध्ये आपण सोडवायचं. एकदम जुनी ट्रिक आहे मित्रांनो आणि ही ट्रिक तुम्ही जीवनभर कधीही विसरणार नाही. अपूर्णांकाचा लहान मोठेपणा ठरवण्यासाठी तुम्हाला ही ट्रिक जर जमली 100% जमेल आणि एकदम सोप्या पद्धतीनुसार आपण शिकवतोय अपूर्णांकाचा लहान मोठेपणा. तर मित्रांनो, व्हिडिओ नक्की बघा ही ट्रिक बघण्यासाठी आणि तुम्ही ही ट्रिक जर पाहिली मित्रांनो, आयुष्यात तुम्ही कधीही अपूर्णांकाचा लहान मोठेपणा विसरणार नाही. चला तर मित्रांनो, आपण एक उदाहरण घेऊया.
बघा मित्रांनो, हे एक उदाहरण आहे, याची कंडिशन बघा मित्रांनो कशी आहे. तर बघा, काही म्हणतात जर अंशापेक्षा म्हणजे छेदापेक्षा अंश जर एक संख्याने कमी असेल ती वेगळी ट्रिक, 12 भानगड सांगता येते ते करा. मित्रांनो सर्वात मी सांगतो, जर ट्रिक तुम्ही जास्त केला तर ट्रिक तुम्हाला लक्षात राहत नाही परीक्षेच्या दृष्टीने. जास्त ट्रिकच्या भानगडीत पडू नका, तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीनुसार आणि जुन्या पद्धतीनुसार प्रश्न सोडून देतोय. ट्रिक जास्त लक्षात ठेवू नका. जर एक टॉपिक मध्ये 4-5 प्रकारच्या ट्रिक असतील तर ट्रिक बघू नका, कारण मित्रांनो जास्त ट्रिक लक्षात ठेवून एका टॉपिकवर एक टॉपिक अपूर्णांकामध्ये जास्त ट्रिक जर तुम्ही लक्षात ठेवल्या तर त्या ट्रिक तुमच्या लक्षात राहणार नाही आणि तुम्ही सर्व खिचडी करून टाकणार. म्हणून मित्रांनो या बिलकुल ट्रिक नाहीये आणि एकदम जुनी पद्धत आहे गणितातली, ती म्हणजे आज आपण परत आपण एकदा व्हेरीफाय करूया. बघा मित्रांनो, यांच्यामध्ये सर्वात लहान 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 अपूर्णांक शोधू आपण. बघा मित्रांनो, सर्वात लहान अपूर्णांक आपल्याला याच्यामध्ये शोधायचा आहे, तर आपण तो कशा पद्धतीनुसार सोडूया. तर बघा, लहान अपूर्णांक शोधत असताना आपली एक जुनी पद्धत आहे, त्या पद्धतीनुसार 3/4, 5/7, 4/9 आणि 8/5 यांच्यामध्ये आपल्याला माहित नाही कसा कोणता लहान अपूर्णांक आहे, पण ते ट्रिकनुसार बघा या दोन संख्येचा गुणाकार करा, अंशाचा छेदाची आणि छेदाचा अंशाची. बघा मित्रांनो, ज्या संख्येच्या अंशाने गुणणार म्हणजे 7 आणि 3, 3 ला गुणलं म्हणजे या संख्येच्या अंशाला गुणलं ना, 7 आणि 7 त्रिक 21, म्हणजे 21 कुठं लिहिणार, 7 त्रिक 21 तर झाला, 21 कुठं लिहिणार, ज्या संख्येच्या अंशाला गुणलं म्हणजे या संख्येच्या अंशाला गुणलं 7 त्रिक 21, 21 आला, झालं. परत या संख्येने या संख्येचा अंशाला गुणा 4 5 20, 20 झाला. तर बघा इथं लहान संख्या कोणती, आपल्याला लहान अपूर्णांक शोधायचा आहे, तर लहान संख्या ही आहे ना, हा मोठा आहे, हा कटला, क्रॉस झाला, हा गायब झाला, हा पण गायब केला, बरोबर. ही संख्या वाचली, परत परत पुढच्या संख्येला त्यांचा पडताळणी करा. परत 9 5 45, 45 कुठे लिहिणार, या संख्येच्या अंशाला गुणलं ना, 45 इथं लिहा. परत 7 चौक 28, 28 याच्या खाली लिहा. तर बघा यांच्यामध्ये लहान संख्या कोणती, 28 म्हणजे हा अपूर्णांक आहे, तर ही संख्या कट मारा, हा पण गेला, ही संख्या वाचली परत. तर बघा परत या दोन संख्या राहा, यांच्यामध्ये लहान अपूर्णांक कोणता आहे, 5 चौक 20, 20 कुठे लिहिणार इथं, आणि नामी आठे 72, बरोबर, 72 लिहिला मित्रांनो. तर बघा मित्रांनो, इथे आपल्याला लहान कोणती संख्या आहे, 20 वाली म्हणजे ही, परत ही कटली, तर सर्वात लहान अपूर्णांक कोणता आहे आपला, 4/9. काय आहे 4/9, काय आहे लहान अपूर्णांक.
मित्रांनो, ही पद्धत एकदम सोपी आहे आणि एकदम 100% ॲक्युरेट. कोणताही जर प्रश्न असेल तुम्हाला अपूर्णांकाचा मधला अंश आणि छेद बिलकुल समान असेल, कितीही मोठ्यात मोठी संख्या घ्या आणि त्या संख्येचा अंश आणि छेदाना गुणा आणि ज्या संख्येच्या अंशाला गुणला त्या संख्येच्या खाली लिहा आणि जी संख्या लहान असेल, मोठा अपूर्णांक शोधायचा असेल मोठा शोधू शकता, लहान शोधायचा असेल तर लहान शोधू शकता. ही एकदम सर्वात सोपी आणि झटकन निघणारी एकदम ट्रिक आहे. 4/9 आपल्याला लहान अपूर्णांक आपल्याला एकदम लवकरात लवकर सापडला. चला तर मित्रांनो, आपण दुसरं उदाहरण घेऊया. मित्रांनो, ही ट्रिक तुम्ही सराव नक्की करा. जर सराव केला नाही तर माणूस परिपूर्ण होत नाही. चला तर मित्रांनो, हे एक आहे, आपल्याला परत लहान अपूर्णांक शोधूया आपण इथून. लहान अपूर्णांक बघा मित्रांनो, लहान अपूर्णांक शोधत असताना आपल्याला ते तर माहिती आहे, या संख्येचा गुणाकार करा. बघा, ज्या संख्येला गुणला अंशाला त्या संख्येच्या खाली ते 15 8 20 म्हणजे 120, 120 लिहिला. या संख्येच्या खाली 11 नाम 99, 99 कुठे लिहिणार? या संख्येच्या, म्हणजे या संख्येच्या अंशाला गुणला म्हणून 99. बघा मित्रांनो, आपल्याला लहान अपूर्णांक शोधायला लावलाय, पण लहान संख्या सोडून जी मोठी संख्या आहे तिला कट मारा. ही संख्या कटली तर ही संख्या पण कटून टाका, कारण यांच्याशी तुलना करताना हे उत्तर आले होते ना, परत यांच्याशी तुलना करताना वेगळे उत्तर येईल. बघा, नाम नाम 81, 81 कुठे लिहिणार? इथं लिहिणार. आणि 15 7 5 105 इथं लिहिणार. तर बघा मित्रांनो, ही संख्या कटकी, ही संख्या मोठी आली, आपल्याला लहान शोधायच्या म्हणजे ही सोडून द्या, तिला कट मारा. परत हे कटला, हे पुसून टाका. तर बघा परत यांची तुलना करा, 12 नाम 8 म्हणजे 108, 108 इथं लिहा. तर 15 गुणिले 11 किती झाले? 15 एक 15, एकाच्याला 15 एक 15 आणि 1 16, म्हणजे 165. बघा मित्रांनो, इथे 11/12 पेक्षा म्हणजे 165 पेक्षा 105 लहान आहे, म्हणजे ही संख्या कटली. म्हणजे लहान अपूर्णांक कोणता आहे आपला? 9/15, म्हणजे 9/15 काय आहे आपला लहान अपूर्णांक. अपूर्णांक. मित्रांनो, एकदम झटकत येणारी उत्तर येणारी ट्रिक आहे. पोलीस भरतीसाठी तुम्हाला 100% कोणत्याही जिल्ह्याची कोणत्याही पोलीस भरती येऊ द्या, त्याच्यामध्ये 100% हा प्रश्न येतो म्हणजे येतो. 1-2 मार्काला 2 प्रश्न येतील किंवा एक प्रश्न नक्की येईल गणितामध्ये. तर मित्रांनो, हे प्रकरण व्यवस्थित बघा आणि तुम्हाला मित्रांनो ही ट्रिक नक्की सोडवण्याचा प्रयत्न करा. आणि एकदम सोपी आहे, प्रयत्न करायचा नाही, पाडे पाठ तुमचे 9 15 7 17 20 पर्यंतच्या आरामात पाडे पाठ असतात. आणि कोणत्याही प्रकारचं कोणताही अपूर्णांक अंश छेद समान नसतानाही या पद्धतीने तुम्ही जुन्या पद्धतीनुसार तुम्ही उत्तर सोडू शकता. मित्रांनो, ही पद्धत नक्की ट्राय करा आणि 100% ॲक्युरेट तुमचं उत्तर येईल मित्रांनो. बघा मित्रांनो, आपण नेक्स्ट बघूया तिसरं उदाहरण. बघा मित्रांनो, आपल्याला या उदाहरणामध्ये मोठा अपूर्णांक शोधूया. चला तर आपण मोठा अपूर्णांक कोणता? तर बघा मित्रांनो, यांच्यामध्ये मोठा अपूर्णांक कसा शोधणार? तर बघा तीच पद्धत आहे. 15 त्रिक 45, 45 लिहिला इथं आणि 16 8 28 असेल म्हणजे 128. तर बघा मोठी कोणती ही संख्या आहे तर हिला कट मारा, परत हे पुसून टाका, परत याची याची तुलना करा, बाडी आठी 96 येतो, 96 इथं लिहा, परत 18 त्रिक 33 येतो, परत लहान संख्या कोणती आली ही आली, हिला कट मारा, आपल्याला मोठा अपूर्णांक शोधायचा आहे, परत हे पुसून टाका, परत याची याची तुलना करा, 8 8 64 येतो आणि 3 7 21 येतो. तर बघा मित्रांनो, आपल्याला अशा पद्धतीने 64 ही संख्या आली म्हणजे 64 हा अपूर्णांक सर्वात मोठा म्हणजे 8/3, 8/3 ही संख्या सर्वात मोठी आहे मित्रांनो, म्हणजे मोठा अपूर्णांक आहे. अशा पद्धतीनुसार मित्रांनो आपण लहान अपूर्णांक किंवा मोठा अपूर्णांक शोधू शकतो. मित्रांनो बघा, इथं दुसऱ्या पद्धतीनुसार कसं गणित येऊ शकतं. बघा, हे तर आपलं झालं छेद समान नसताना किंवा अंश समान असताना. ही ट्रिक म्हणजे कॉमन ट्रिक आहे मित्रांनो. ही ट्रिक न समजता तुम्ही एकदम जुनी पद्धत आहे, त्या पद्धतीनुसार तुम्ही कोणताही अपूर्णांकाचा लहान मोठेपणा काढू शकता, लहान अपूर्णांक किंवा मोठा अपूर्णांक काढू शकता. तर याच्यापेक्षा वेगळं काय येईल मित्रांनो? तर बघा याच्यापेक्षा वेगळं उदाहरण पण येतं. तर बघा आपण वेगळं उदाहरण बघूया. 25/36, 16/25 रेस्ट टू 1/2 आणि 49/64 पॉवर 1/2. बघा मित्रांनो, इथं आपण मित्रांनो हे खूप नवीन उदाहरण आहे, यांचा अपूर्णांकाचा लहान मोठेपणा ठरवा. एकदम सोपं उदाहरण आहे मित्रांनो, पोलीस भरतीमध्ये 100% विचारला जाणार प्रश्न आहे. बघा मित्रांनो, पॉवर 1/2 म्हणजे काय असतो?
वर्गमूळ काढणे. बघा, कोणत्याही संख्येचा वन हाफ पॉवर काढणे म्हणजे त्याचा वर्गमूळ काढणे. बघा मित्रांनो, इथं ज्या संख्या दिसत आहेत तुम्हाला या वर्ग संख्या आहेत. तर वर्ग संख्या आहेत, वन हाफ पॉवर काढणे म्हणजे वर्गमूळ काढणे. बघा, यांचा वर्गमूळ काय आहे? 5. 36चा वर्गमूळ काय आहे? 6. 4चा काय आहे? 16चा काय आहे? 4. 5 25चा काय आहे? 5. 49चा काय आहे? 7 आणि 64चा काय आहे? 8. बघा मित्रांनो, यांचा आपण वर्गमूळ काढून आपल्याला या संख्या आपल्याला. तर बघा, आता यांच्यामध्ये प्रश्न हा आहे आणि यांचा आपला वर्गमूळ काढून ह्या संख्या आला आणि यांच्यामध्ये आपल्याला आपण शोधू, लहान शोधू. चला, लहान आपूर्णांक, लहान आपूर्णांक शोधूया, लहान आपूर्णांक शोधूया मित्रांनो. बघा, इथं आपली एक ट्रिक आहे, जी ट्रिक नाही म्हणजे जुनी पद्धत आहे. 5 5 25, 25 इथं लिहा. 6 चौक 24, 24 इथं लिहा. आपल्याला लहान आपूर्णांक शोधायचा आहे म्हणून ही संख्या लहान आहे म्हणजे ही मोठी आहे, म्हणजे हिला काट मारा, हिला पुसून टाका. परत यांचं कंपॅरिझन म्हणजे तुलना करा. 8 चौक 32, 32 इथल्या 32 इथं का लिहिला मित्रांनो? ज्यांच्या अंशाशी गुणला त्याच्या खाली लिहा आणि 5 7 35. बघा मित्रांनो, दोघांपैकी लहान संख्या कोणती? 32, म्हणजे ही कटली. म्हणजे आपल्याला लहान अपूर्णांक विचारलाय म्हणजे 32 लहान आहे म्हणजे 4/5 हा 4/5 हा काय लहान लहान अपूर्णांक आहे. बघा मित्रांनो, अशा पद्धतीने तर आपण लहान अपूर्णांक कोणत्याही संख्येचा आपण काढू शकतो. आणि ही मित्रांनो खूप महत्वाचं चॅप्टर आहे मित्रांनो हे. आणि मित्रांनो, जे आपण अंकरेषा घेतली मित्रांनो, अंकरेषा म्हणजे इथं 0 1 2 3 आणि इथं वजा 1 वजा 2 वजा 3 ज्या संख्या होत्या, ठीक आहे, या ज्या ही जी हिला म्हणतात मित्रांनो अंकरेषा. ही अंकरेषा पण खूप महत्वाची आहे तुमच्यासाठी. हे बेसिक आहे मित्रांनो, हे बेसिक केल्यानंतर तुम्हाला हे समजतं, कारण या संख्येना पण प्रश्न विचारला जातो. +1 आणि -1 मध्ये कितीचा फरक आहे, +2 आणि -2 मध्ये कितीचा फरक आहे, +3 आणि -5 मध्ये कितीचा फरक आहे. म्हणजे हा फरक तुम्हाला काढता येणं गरजेचं आहे. कारण मी तुम्हाला +5 आणि -5 तुम्हाला आता अंतर कितीचं होतं किंवा +10 -10चं अंतर किती आहे ते तर तुम्हाला अगोदर काढून दाखवलं मित्रांनो. त्याच्यावरही प्रश्न विचारला जातो पोलीस भरतीमध्ये. आणि मित्रांनो, पोलीस भरतीचा गणित जर तुम्हाला 25 मार्काचं गणित विचारलं तर 10+2 पण म्हणजे दहावी पर्यंत तुम्हाला जवळपास 20 प्रश्न विचारले जातात आणि 5 प्रश्न या शहरात 10+2 12वी किंवा 12वीच्या पलीकडचे प्रश्न विचारले जातात 5. म्हणजे कमी एकदम म्हणजे 0 पासून केलेला विद्यार्थी, मीडियम, मॉडरेट वगैरे जे विद्यार्थी आहेत आणि जास्त टॅलेंट विद्यार्थी, सर्व प्रकारच्या विद्यार्थ्यांसाठी प्रश्न विचारले जातात. असं नाही की सर्वच्या सर्व कठीण प्रश्न विचारून दिले 25 पैकी 25, असं नाही. पोलीस भरतीमध्ये 25 गणित आणि 25 बुद्धिमत्ता विचारले जातील. पोलीस भरतीमध्ये 10 पण विचारू शकता, 15 पण विचारू शकता गणिताचे, बाकी बुद्धिमत्ता पण विचारू शकता, बाकी करंट अफेअर पण विचारू शकता, तसं काही नाहीये. कारण तुम्ही सोडवत असताना प्रत्येक विषय तुम्ही एकदम म्हणजे त्याला करेक्ट करा. करेक्शन करणं खूप गरजेचं आहे. कोणता विषय कितीही मार्काला विचारू द्या, तुमचं परफेक्ट होणे खूप गरजेचं आहे. मित्रांनो, आता हे आजचं चॅप्टर संपलं आहे, अपूर्णांक लहान मोठेपणा. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जय हिंद मित्रांनो, धन्यवाद.